पोटखराब क्षेत्र म्हणजे काय? जमिनीचा वापर ज्या कारणासाठी करण्यात येतो तशी नोंद सातबारा सदरी घेण्यात येते. ज्या क्षेत्रावर लागवड करण्यात येते ते क्षेत्र लागवडीखाली तर ज्या क्षेत्रावर पीक येत नाही ते क्षेत्र पोटखराब म्हणून नोंदवण्यात येते. याचा अर्थ जे क्षेत्र पीक घेण्यासाठी योग्य नाही त्यास पोटखराब क्षेत्र असे म्हणतात. पोटखराब क्षेत्रात वर्ग अ व वर्ग ब असे दोन प्रकार असतात. पोटखराब वर्ग अ क्षेत्रात कोणते क्षेत्र येते? लागवडीस अयोग्य क्षेत्र, डोंगराळ क्षेत्र, खोदकाम करण्यात आलेले क्षेत्र. पोटखराब ब वर्ग क्षेत्रात कोणते क्षेत्र येते? तलाव, कॅनॉल, सार्वजनिक रस्ते. कायम पड जमीन म्हणजे काय? पोटखराब क्षेत्रापेक्षा पीक घेत नसलेले क्षेत्र जास्त असेल तर सदर क्षेत्रास कायम पड जमीन असे म्हणतात. पोटखराब क्षेत्र लागवडी क्षेत्रात रूपांतर केल्याचा फायदा काय? सदर क्षेत्रावरती शेतकरी कर्ज घेऊ शकतात. सदर क्षेत्रावरती शेतकरी विमा घेऊ शकतात. नैसर्गिक आपत्ती आल्यास सदर क्षेत्राचा मोबदला शेतकरी घेऊ शकतात. सदर क्षेत्राची शेतकरी विक्री करू शकतात. पोटखराब क्षेत्र लागवडी क्षेत्रात कसे करावे? त्यासाठी तुम्हाला सदर क्षेत्र ज्या गाव कामगार तलाठी यांच्याकडे येते त्यांना विनंती अर्ज करायचा आहे. त्यानंतर गाव कामगार तलाठी पंचांसह सदर क्षेत्राची पाहणी करून त्या क्षेत्राचा नकाशा तयार करतील. त्यामध्ये सदरचे पोटखराब क्षेत्र दाखवून त्या संदर्भाने पंचनामा तयार करतील. सदर पोटखराबची संचिका संबंधित मंडल अधिकारी यांच्याकडे सादर करतील. मंडल अधिकारी त्यांचा अभिप्राय नोंदवून पुढे तहसीलदार यांना सविनय सादर करतील. त्यानंतर तहसीलदार संबंधित उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडून जमीन रूपांतर करण्यासाठी अभिप्राय घेऊन मंडल अधिकारी यांच्याकडे पोटखराब क्षेत्राची विभागणी करणे गरजेचे आहे का ते पाहणी करून घेऊन मोजणी करावयास लागत असल्यास तसा निर्णय देऊन सदर पोटखराबची संचिका उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अंतिम आदेश देण्यासाठी सविनय सादर करतील. सदर पोटखराब क्षेत्राचा महसूल भरून घेऊन पोटखराब क्षेत्रास लागवड करण्यास मान्यता देतील.